हे बघा, ते चपात्याची तयारी करते. मी ॲपल खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. हो.
तर काय, संध्याकाळ आली आहे, आम्ही आलो आहे घरी आम्ही ऑफिसवरून आणि ती सोनल बघा बसलेली आहे आणि मी पण इथे बसलो आहे. मम्मी जेवणाची तयारी करते, मम्मीला थोडी थोडी हेल्प करतोय मी.
हा.
जाऊ दे सर, दे इथे माझा गरीब फोन आहे.
आला नाही. ते काढते आहे, ते काढते आणि त्याला घाल फोनला.
जास्त बोलले, जा झोप जा जा.
मग हे लायसन्स एवढं घातलंय तर माझ्यासोबत जर गप्पा मारायच्या सोडून तिथे आता फोनवरती गप्पा मारत.
गुड मॉर्निंग गाईस. तर गरम पाणी पिऊन निघतो जायला वॉकला आणि सकाळी 7 वाजले, तर लवकर जाईन तर लवकर येईन वॉक करून. माहिती आहे मी बाहेरचं जास्त खातो आहे, बट वॉक तर करणं गरजेचं आहे, कसं पण असू द्या. तर चला, पहिले वॉकला जातो आणि मग भेटतो. बाहेर बघा, सोनल पण बसली आहे, सोनल पण बसली तिथे. तर चला, टिफिनची तयारी करेल, आंघोळ वगैरे आवरून तिची टिफिनची तयारी करेल आणि मग जातो वॉकला. चला, आता नंतर भेटू वॉकरून आल्यावर. तर गाईस, वॉक करून आलेलो आहे आणि ॲपल खातो आहे. होतो आलो आहे वॉक करून, 10-15 मिनटं झाले. आज लवकर गेलो होतो, त्यामुळे लवकर आलो. आणि उशिरा गेलो ना, खूप उशीर होतो त्यामुळे. तर आता माझं आवरून घेतो. सोनल त्या डब्याची तयारी करते, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ते चपात्याची तयारी करते. मी ॲपल खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. हो.
काय आपण खाऊन घे. आणि तुला बँकेत पण जायचं ना.
तर चला. तर चला, भेटू.
तर काय, संध्याकाळ आली आहे, आम्ही आलो आहे घरी आम्ही ऑफिसवरून आणि ती सोनल बघा बसलेली आहे आणि मी पण इथे बसलो आहे. मम्मी जेवणाची तयारी करते, मम्मीला थोडी थोडी हेल्प करतोय मी. हे बघा, मम्मी पण तिथे जेवणाची तयारी करते.
यार थांबायची चहा दिसेल माझी.
हे बघा,
भाकरी करते.
भाकरी करते आणि इथे पिठीची तयारी झाली आहे.
पिठी बनवते.
पिठी बनवते. इथे घरघंटी लावली होती मम्मीने, हे बघू शकता. हे बघा, इथे घरघंटी लावली होती, तर त्यातून पिठी आता दळून काढली आहे.
कुळीदाची पिठी.
कुळदाची पिठी. तर मम्मी भाकऱ्या आणि कुळदाची पिठी आणि भाजी चपाती आणि डाळ भात आहे. डाळ भात चपाती नाही, डाळ आणि भात, चपात्या पण आहेत.
चपात्या पण आहेत.
तर आताच थोड्या वेळापूर्वी आम्ही आलो आहे 7 वाजता. काय पंखा, थंडी वाजते आणि पंखे लावते काय,
पंखा लावा. गरम होत आहे.
हिला कसली गरमी होते देव जाणे. तर गाईस जेवण झाल्यानंतर आम्ही भेटतो. काय बायको, हे काय,
झोप होते.
गुड नाईट, मग झोपा. तर चला काही जेवण वगैरे जेवायला बसेन तेव्हा मी तुम्हाला तुमच्याशी भेटतो. आता जरा आत्ताच जस्ट आलो आहे, जरा मोबाईलवर थोडा टाइमपास करतो, कंटाळा आले दिवसभर ऑफिसमध्ये काम करून करून. तर चला गाईस जेवायला बसतोय.
जुळे.
हे बघा जुळे चिटकलेले आहेत ते, जुळे नाही आहेत. तर काय जेवायला बसतोय, जेवून घेतो मग भेटतो. हे हिला नळ्या पाहिजे, हे काय काय खात असते,
ओ हो हो, मी हां हां ठीक आहे.
मी नाही खाते सगळं.
आता मी आणि मम्मीच खाणार बस.
हो हो हो, मी आणि मम्मी एक भाकरी, भात, डाळ आणि लाल मटाची भाजी.
ठीक आहे, देते फक्त माझ्यावरती येऊ दे मला
का
तिला.
तेलाला नामा बघायचं आहे.
हो.
तर चला गाईस जेवून घेतो आणि मग भेटतो. हा मम्मी इथे. तर चला. तर गाईस हे बघा सोनल पुस्तक वाचते, कधी नाही ते आज पुस्तक वाचायला बसली आहे.
इथे वरती बघ तुला.
नाही काढले पुस्तक तिने.
तर गाईस मी
अजून कोणतं पुस्तक आहे?
घ्यायचंय
आता आणला आईस्क्रीम, या लोकांना पाहिजे होतं. मी तर काय खाणार नाही, मम्मी आणि लोकच खाणार आहेत दोघं जण.
डायटिशियनचं.
तर चला,
आपण दोघंच खायचं, आपण दोघं संपूया आता.
हा तुम्ही दोघंच खा.
गाईज हा बघा कसा झोपलाय,
अरे बोल, वरती आली वगैरे कोण बोलणार?
नुसता झोपलेला असतो, नुसता फोनवरती असतो आणि बोलतो की असं कर तसं कर तसं कर असं कर. पण हा बघा, हा सारखा झोपला असतो. हा फोन बघा, फोन तर त्याच्या बाजूला असतो. हा बघा पूर्ण time phone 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 phone. त्याच्या फोनसोबत लग्न करायचं, माझ्यासोबत लग्न कशाला कशाला आहे?
गाईज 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 ऐका गाईज, मी आता ब्लॉग नाही करणार, आता ब्लॉग सोनलच करणार आहे. सोनलकडूनच ब्लॉग घ्या करून.
तर आपण दोघं करू ना.
का
का म्हणजे
तू कर ना.
आपण दोघं करूया ना.
ठीक आहे.
दोन करायचं की नाही?
हा, करायचं.
आता तू पहिला पंखा लाव. मला ते गरमीने मला काय आता हे करतोयस की काय? <laughs> पंखा एकदम 5वर ठेव, 5वर. AC पण लाव.
सगळं लावतो.
<laughs> तोंड बघा, तोंड बघा याचा कसा लगेच आलं की काय. <laughs> काय रे बघतोयस?
काय बघतो?
हा हा, आत्ता जरा हवा.
हवा काय हवा?
किती गरम होत आहे एकतर. तुला काय, तू काम करतच नाही, तुला कसं गरम होणार आहे? हा, आता होणार गरम.
मला गरम होत.
मग तू काम करत गरम होतं ना. झोपल्यावर काय नाही, झोपल्यावर फोन फक्त बघायचं, आल्याला फोन बघायचा. दुसरं काय बघणार आहेस? हा, दुसरं काय बघणार आहेस?
काय नाही बघ. तुला बघ ना,
हा मग, हा तेच काय काम बायकोला हेल्प करायचं ते काय ना तुला, बायकोला हेल्प करायचं ते काय ना तुला.
तुला बघ ना, तुला बघ ना, तुला बघ.
कार खेचू नको माझं.
झोप चल आता, लय बडबड केली.
आता झोपायचं आहे, आता झोपायचंच आहे.
किती बडबड करतेस? ऐक, किती बडबड करशील
तू बोलायला का तसंच करणार ना.
मग?
या फोनसोबतच लग्न करायचं ना. हा,
जाऊ दे सर, दे इथे माझा गरीब फोन आहे.
आला नाही. हे काढते आहे, ते काढते आणि त्याला घाल फोनला.
जास्त बोलले, जा झोप जा जा.
मग हे लायसन्स एवढं घातलंय तर माझ्यासोबत जर गप्पा मारायच्या सोडून तिथे आता फोनवरती गप्पा मारत बसतो.
हा ठीक.
ते असं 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 असं, त्यापेक्षा असं जप जप कर ना
ठीक आहे, बस झालं डायलॉग.
करण्यापेक्षा.
चल
हो हो, डायलॉग काय PRATHAMESH, आल्याला तू फोनवरती असतो.
तर गाईस, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो.
काय नाही एन बिन काय नाही.
नाही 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 नाही
मला हे सांग, तू आला आला की फोनवरती असतोस की नाही, मला ते बोल.
नाही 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 नाही.
आला आला फोनवरती असतोस. आता रात्री 12 वाजे, 12-1 वाजेपर्यंत, 12-1 वाजेपर्यंत फोनवरती असतोस तू.
चला गाईस, मी डायरेक्ट उद्या भेटतो. आता ब्लॉग बंद करतो.
आता हा, आता तर तू फोन ठेवशीलच.
चला आता मी चाललो.
हां हां, आता फोन ठेवणारच. आता मी कंप्लेंट करते ना तुझी.
चला गाईस.